शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं बुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीप आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदा.
एक तेजस्वी दीपस्तंभ ठरतील.
या तेजस्वी परंपरेसोबतच एक नाव अत्यंत आदराने आणि अभिमानाने उच्चारले जाते, ते म्हणजे स्वर्गीय ॲडव्होकेट शंकरराव पालवे. एक मायाळू, हृदयस्पर्शी व्यक्तिमत्व असलेले बाबासाहेब पालवे यांनी या संस्थेच्या कारभारात नेहमीच मानवतेचे भान, न्यायाचे तत्व आणि सहकार्याची नितांत भावना जोपासली. त्यांच्या ठाम भूमिकेमुळेच CPBERAR शिक्षण संस्था ही केवळ शिक्षणापुरती मर्यादित न राहता प्राध्यापक आणि कर्मचारी वर्गाचा आत्मसन्मान.
आजच्या प्रमुख अतिथी न्यायमूर्ती 95 वर्षे पूर्ण झाली आहेत आणि महाविद्यालयाला 65 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्याच्यामुळे आम्ही शतकाकडे वाटचाल करतो आहोत. जे वैभव, जी दृष्टी, जो समाजाविषयीचा विचार.
धन्यवाद सर. आजच्या प्रमुख अतिथी सन्माननीय न्यायमूर्ती मीराताई खडक्कार. आज आपण अपार अभिमान आणि अपूर्व आनंदाने त्यांचा सत्कार करत आहोत. आपण सर्वच त्यांना परिचित आहात, तरीही त्यांच्या व्यक्तिमत्वाचा परिचय करून देणं हे मी माझे भाग्य समजते. मीराताई खडक्कार या न्याय, शिक्षण आणि समाजकारण या त्रिवेणी संगमातून उभे राहिलेले एक अद्वितीय व्यक्तिमत्व आहे. न्यायव्यवस्थेच्या कठोर चौकटीत काम करतानाही संवेदनशीलतेचा ओलावा जपणाऱ्या मीराताई संघर्षांना धैर्याने समोर जाणाऱ्या आणि सेवाभावाने कार्यरत राहणाऱ्या एक युगप्रवर्तक महिला आहेत. 1972 साली नागपूर कोर्टात वकिलीची सुरुवात करताना त्यांच्या डोळ्यात न्यायासाठीची ज्वाला होती. काहीच वर्षात त्या न्यायव्यवस्थेच्या उंच शिखरावर पोहोचल्या. 1980 ते 1983 या काळात त्यांनी नागपूर हायकोर्टात असिस्टंट गव्हर्नमेंट प्लीडर म्हणून काम पाहिले. त्यांच्या अढळ न्यायबुद्धीमुळे आणि प्रखर कार्यतत्परतेमुळे 1992मध्ये त्यांची महाराष्ट्रातील पहिल्या कौटुंबिक न्यायाधीश म्हणून ऐतिहासिक निवड झाली. ही निवड केवळ त्यांची वैयक्तिक कामगिरी नव्हती, तर न्यायक्षेत्रात स्त्रियांच्या सबलीकरणाचा एक नवा अध्याय होता. 2009मध्ये कौटुंबिक न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदावरून त्यांनी सन्मानपूर्वक निवृत्ती घेतली, पण त्यांचा प्रवास तेथे थांबला नाही. न्यायालयीन कार्यासोबत त्यांनी शिक्षण क्षेत्रातही उज्ज्वल ठसा उमटवला. नागपूर विद्यापीठाच्या कायदा विभागाच्या सिनेटवर तब्बल 12 वर्ष सदस्य म्हणून काम करताना विद्यापीठाच्या धोरणात्मक निर्णयामध्ये त्यांनी मोलाचा सहभाग नोंदवला.
विधी महाविद्यालयात सहयोगी अधिव्याख्याता म्हणून विद्यार्थ्यांमध्ये त्यांनी केवळ कायद्याचे ज्ञानच नव्हे तर न्यायासाठीची तळमळ रुजवली. सामाजिक कार्य हे मीराताईंच्या जीवनातील एक तेजस्वी पान आहे. राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून अखिल भारतीय मी माननीय अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी माननीय अतिथींचा सत्कार करावा. आपण इथे मीराताईंचा सत्कार केला. आता आपण आजच्या सोहळ्याच्या प्रमुख अतिथी सन्माननीय न्यायमूर्ती मीराताई खडक्कार यांना विनंती आहे की त्यांनी संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट श्री अशोकराव बनसोड यांचा सत्कार करावा. ज्ञानरूपी दीप प्रज्वलित करणारे आपले अध्यक्ष, त्यांच्या दूरदृष्टी आणि परिश्रमामुळे CPBERAR शिक्षण संस्था ही केवळ शैक्षणिक संस्था न राहता विद्यार्थ्यांसाठी संस्कार क्षेत्र, समाजासाठी दीपस्तंभ आणि विदर्भासाठी अभिमानाचे शिखर ठरले. त्यांच्या नेतृत्वामुळे संस्थेला प्रगतीचा वेग मिळाला, शाळा महाविद्यालयाचे जाळे विस्तारले आणि विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाची दारे खुली. भारत एज्युकेशन सोसायटीचे ते अध्यक्ष आहेत. या संस्थेच्या माध्यमातून विविध शैक्षणिक संस्था यशस्वीपणे चालवल्या जात आहेत. विदर्भातील शिक्षण विस्तारात त्यांचे योगदान अतुलनीय असून त्यांचे कार्य केवळ शिक्षणापुरते मर्यादित नाही, तर समाजजीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपले योगदान दिले. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान, शिक्षकांसाठी मार्गदर्शक आणि समाजासाठी आदर्श अशी ओळख म्हणून आज त्यांचा सत्कार हा मंगलक्षण आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. यानंतर आपल्या संस्थेचे सन्माननीय सचिव श्री विजयराव कागभट आपण यांचा सत्कार करतोय. मी माननीय अतिथींना विनंती करते. संस्थेच्या प्रगतीमागे जर एखादा धडधडता स्पंदनशील श्वास असेल तर तो म्हणजे आपल्या संस्थेचे सन्माननीय सचिव महोदय. प्रत्येक उपक्रमाला दिशा देणारे, नियोजनातून यश साध्य करणे आणि सर्वांना एकत्र बांधून ठेवणे हे त्यांच्या कार्यशैलीचे वैशिष्ट्य. त्यांच्या अथक परिश्रमामुळे संस्थेचा पाया भक्कम राहिला आहे आणि प्रगतीचा आलेखही नेहमी उंचावत आहे. या समर्पित नेतृत्वाचा आज आपण इथे सत्कार केला आहे. यानंतर सन्माननीय उपाध्यक्ष डॉक्टर मिलिंदजी फडणवीस, मी माननीय अतिथींना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
संस्थेच्या प्रवासात अध्यक्षांच्या खांद्याला खांदा लावून साथ देणारे, संस्थेच्या प्रत्येक कार्यात सक्रिय सहभाग घेऊन आधारस्तंभ ठरणारे ते म्हणजे आपले माननीय उपाध्यक्ष. दूरदृष्टी, समर्पण आणि सहकार्य या तीन गुणांनी त्यांनी संस्थेचा कणा अधिक भक्कम केला. आज प्रमुख अतिथींच्या हस्ते त्यांचा गौरव सत्काराचा क्षण आपल्या सर्वांसाठी अगदी अभिमानाचा आहे. यानंतर सन्माननीय उपाध्यक्ष श्री भालचंद्रजी कागभट. दूरदृष्टी, समर्पण आणि सहकार्य या तीन गुणांनी असलेला संस्थेचा कणा अधिक भक्कम केला. आज प्रमुख अतिथींच्या हस्ते त्या गौरव सत्काराचा क्षण आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आहे. संस्थेच्या कार्याला मजबूत आधार देताना नेहमीच शांततेत मार्गदर्शन करणारे, कोमल हृदयातून स्नेह आणि सौजन्य वाटणारे हेच आमचे उपाध्यक्ष महोदय. त्यांच्या मृदू स्वभावामुळे वातावरण नेहमीच समन्वय, सौहार्द आणि आपुलकीची भावना जिवंत राहते. प्रमुख अतिथींच्या हस्ते त्यांचा सत्कार म्हणजे आमच्यासाठी एक सन्मानाचा क्षण आहे. माननीय श्री अनिलजी महाजन सध्या उपस्थित नाही आहे, ते थोड्या वेळाने येतील आहे. आपण आले की त्यांचाही सत्कार करू. यानंतर संस्थेच्या विविध घटक शाखांच्या वतीने संचालक मंडळांचा सत्कार इथे होतोय. सर्वप्रथम CPN Berar high school and कनिष्ठ महाविद्यालय महाड, माननीय प्राचार्य पुरी मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी सन्माननीय ॲडव्होकेट श्री अशोकराव बनसोड यांचा सत्कार करावा. CPN Berar high school and कनिष्ठ महाविद्यालय महाड, माननीय पुरी मॅडम संचालक मंडळातील सर्वांचा सत्कार करतात. सन्माननीय ॲडव्होकेट श्री अशोकराव बनसोड यांचा पुरी मॅडमच्या हस्ते सत्कार करतात. यानंतर सन्माननीय सचिवांचा श्री विजयराव काळवट यांचा देखील त्या सत्कार करतात. त्याचप्रमाणे सन्माननीय उपाध्यक्ष doctor Milindji Phadnavis, CPN Berar high school आणि कनिष्ठ महाविद्यालय महाड, माननीय पुरी मॅडम त्यांचा सत्कार करतात. यानंतर सन्माननीय उपाध्यक्ष श्री बालचंद्रजी कागभट यांचा देखील इथे आपण सत्कार करतो.
धन्यवाद मॅडम. यानंतर अण्णासाहेब गोखले विद्या मंदिर, रविनगर, माननीय प्राचार्य पौर्णिमा ठाकरे मॅडम. अण्णासाहेब गोखले विद्या मंदिर, रविनगर, माननीय प्राचार्य पौर्णिमा ठाकरे मॅडम या सन्माननीय अध्यक्षांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतायत.
संस्थेवरती निस्सीम प्रेम करणारे सर्व माझे बंधू आणि भगिनी, खरोखरच आजचा हा कार्यक्रम अगदी म्हणजे भावपूर्ण आणि भावनांनी, प्रेमाच्या सगळ्या भावनांनी हा असा भरलेला आहे. आणि ह्या टेबलवरचं हे सगळं जे दृश्य आहे तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आणि खरोखरच मला तुम्हाला सांगावंसं वाटतं अशोकराव की असं नातं संचालक मंडळ आणि बाकीचे लोक, विद्यार्थी म्हणा, स्टाफ म्हणा किंवा इतर लोक यांच्याशी पाहायला मिळत नाही. मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे. आज तुमच्या इथे येण्याचं 2-3 कारणं होते. अजय सरांचा जेव्हा मला फोन आला की तुम्ही याल का, तर मला पहिल्यांदा असं वाटलं, मी नागपुरात नव्हते, मी कालच नागपुरात परत आले. पण जेव्हा कळलं की असं असं झालेलं आहे, बक्षीस मिळालेलं आहे, त्यामुळे मी अतिशय आनंदाने म्हटलं की नक्की मी येईन. कारण मला माहीत आहे, तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला आनंद होईल की जी कमिटी हे बक्षिसं देते त्या कमिटीची मी काही वर्ष सदस्य होते. इतक्यामध्ये जास्त व्यस्ततेमुळे मी झाले नाही, त्यामुळे कमिटी काय काय बघते ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत. तुम्ही म्हणजे आता इथे मी एक न्यायाधीशाचं काम केलेलं असल्यामुळे न्याय द्यायला सांगितलं आहे अजय सरांनी मला, तर मी न्याय द्यायच्या आधीच न्याय झालेला आहे, त्या न्यायावरती शिक्कामोर्तब करायचं आहे मला. आणि जेव्हा ह्या महाविद्यालयाच्या संस्थेचा जेव्हा विचार करतात तेव्हा संस्थेचा विचार करताना फक्त अकॅडमिक एज्युकेशनचा विचार केला जात नाही, तर संस्थेमध्ये ज्या ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, मॅनेजमेंट आणि स्टाफचं रिलेशन कसं आहे, स्टाफचं विद्यार्थ्यांशी रिलेशन कसं आहे, विद्यार्थी ओव्हरऑल कसे आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. विद्यार्थ्यांचा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमधला परफॉर्मन्स कसा आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी जितक्या कागदावरती अवलंबून असतात ना, त्यापेक्षा जास्त अनुभवावर अवलंबून असतात. कारण जे सदस्य असतात ते नागपूर शहरात म्हणजे नागपूर विद्यापीठाच्या परिसरात राहणारे असतात.
आणि आज मी इथे विशेषत्वाने येण्याचं कारण म्हणजे असं की मला हे सगळं स्वतःला जवळून ऐकायचं होतं. माहीत असतं की शाळा खूप मोठी आहे, संस्था खूप मोठी आहे. अगदी म्हणजे मला सुरुवातीपासून, आमच्या लहानपणापासून कागभट सरांनी गोखल्यांनी सुरू केलेली CPBERAR college आहे. त्यानंतर आमचे सिनियर गुरु आमचे स्थानी असलेले शंकरराव पाध्ये असताना त्यावेळेचंही काम मी बघितलेलं आहे. आणि विशेषतः माझ्या आईशी त्यांचा अगदी बहिणीचा संबंध असल्यामुळे, माझी आई म्हणजे सुमतीताई सुकळीकर, तर शंकररावांनी ताई.
आणि श्री भालचंद्र कागभट आणि श्री मिलिंद फडणवीस. आजचा हा जो सोहळा आपण अरेंज केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आपला आभारी आहे की आपण कार्यकारी मंडळाचा सत्कार इथे केला. हा सत्कार कार्यकारी मंडळाचाच नाही तर आपल्या सगळ्यांचा आहे हे मी आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो. आपण म्हणतो ना की लढे सिपाही नाम सरदार का, त्या प्रकाराचं आहे. म्हणजे जी काय मेहनत केली ती प्राचार्यांनी केली, प्राध्यापकांनी केली, प्रत्येक विभागाच्या प्राचार्यांनी केली, त्यांच्या शिक्षकांनी केली, म्हणजे आपले जे काही शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांनी देखील हे सगळं त्यांचा सहभाग आहे. त्यामुळे हा जो हे जे काही तुम्हाला हे मिळालं आहे हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या मेहनतीने मिळालं असं मी प्रांजळपणे समजतो. हा जो आदर्श शिक्षण संस्थेचा जेव्हा आपल्याला पारितोषिक मिळालं तेव्हा मला पहिले अजय कुलकर्णी यांनी फोन केला, तर मला अत्यंत आनंद झाला. एवढंच नाही तर अभिमान वाटला की CPBERAR education सोसायटीला हा आदर्श सत्कार, आदर्श शिक्षण संस्थेचा हे पारितोषिक मिळालं, त्याबद्दल खरंच एक फार बरं वाटलं. आणि मला आठवलं की याच्यामागे कोणाकोणाची मेहनत आहे, कोणाकोणाची हे आहे, कोणाकोणाने याच्यामागे श्रम घेतलेला आहे, त्या सगळ्यांचं मला एक आठवलं होतं. कारण मी नेहमी जेव्हा ऑफिसमध्ये यायचो कुलकर्णीच्या, ते एवढा मोठा गठ्ठा रोज रोज तो असा गठ्ठा वाढत जात होता. आणि त्या गठ्ठ्याचं जेव्हा मी त्यांना विचारलं हे काय आहे, तर सर म्हणे आपण त्या याच्यासाठी आदर्श शिक्षण संस्थेसाठी जो अर्ज करतो आहे त्याला सगळ्या कागदपत्रांची आवश्यकता आहे. तेव्हा मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. असं म्हणतात ना की आता आपल्याला सगळ्यांनी सांगितलं हे जे रोपटं होतं हे बापूसाहेब कागभट आणि कैलासवासी अण्णासाहेब गोखले यांनी लावलेलं होतं. त्याला शंकरराव पाध्ये यांनी डेरेदार सुरू केला त्याचा, आणि त्यांच्याबरोबर निश्चितपणे मला त्यांची आज इथं स्मरण करणं आवश्यक आहे की कैलासवासी बापूसाहेब खरे होते, कैलासवासी ॲडव्होकेट मधुकरराव फडणवीस होते, कैलासवासी बाळासाहेब कागभट होते, नानासाहेब कागभट होते, या सगळ्यांचं देखील समुदायाने त्यांनी देखील याच्यात निश्चितपणे सहकार्य केलेलं आहे. आणि मला असं आठवतं की हे नेहमीच पाध्ये साहेबांच्या मागे आहे. पाध्ये साहेबांनी जे म्हटलं ते हे निश्चितच करायचे आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात आदर होता. आणि हे सगळे जे काही व्यक्तिमत्व होते आतापर्यंतचे, हे समाजात आदर्श होते, आदर्श म्हणूनच मानले जात होते. पाध्ये साहेब झाले, गोखले साहेब झाले किंवा कागभट साहेब झाले, ह्या सगळ्यांना एक आदर्श म्हणून मान मिळत होता. आणि अशा या आदर्श शिक्षण संस्थेचे संस्थापक होते. त्या शिक्षण संस्थेला जेव्हा आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार मिळतो तर निश्चितच त्याचं बरं वाटतं की नाही, निश्चितच आपल्याला जे शिक्कामोर्तब करण्यात आलं नागपूर युनिव्हर्सिटीकडून ते अगदी योग्य आहे. मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की ही जी संस्था आहे ही संस्था दिवसेंदिवस पुढे जाणारी आहे, मागे येणारी नाही. या लोकांनी जे असं म्हणतात ना, पूर्व भव्य ज्यांचे त्यांना दिव्य भावी काळ, हा मला ते चिपळूणकरांची कविता आहे. तर ज्यांचं एक भूतकाळ म्हणजे रम्य आहे, आपलं भव्य आहे, त्यांना निश्चितच भविष्यकाळ हा रम्य राहणार आहे. आणि हा भविष्यकाळ रम्य राहो अशी माझी परमेश्वराजवळ प्रार्थना आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी प्रयत्न करावे. तर ते आपल्याला मी एक सांगायचं विसरलं असेल तेव्हा प्राचार्यांनी सांगितलं होतं, आमच्याकडे PhD guidance centre आहे आणि प्रहार मिलिटरी स्कूल आमच्याकडे जे आहे ते विशेषत्वाने आहे. आणि मिलिटरीच्या एज्युकेशनसाठी किंवा ट्रेनिंगसाठी जे काय उपकरणं लागतात, जे काही हे लागतं, ते सगळं तिथे उपलब्ध आहे. त्यामुळं आम्हाला अभिमान आहे त्या प्रहार मिलिटरी स्कूलचा आणि आमच्या PhD guidance सेंटरचा. तेव्हा आमची ही जी संस्था आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची कर्मचारी मंडळ, त्यात प्राध्यापक असतील, प्राचार्य असतील, हे सगळे हे अतिशय प्रेम करणारे आहेत सोसायटीवर. कुठलीही काम सांगा त्यांना सोसायटीचं, ते कधी मागं घेत नाही, कधी काही नाही म्हणत नाही. त्यामुळे मी या सगळ्यांचं कौतुक करतो आणि असेच ही संस्था पुढे जावी हे मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि जसं मीराताईंनी सांगितलं की संस्था ही नेहमी पुढे असते. तुम्ही जेव्हा कुठलेही वैधानिक कार्य करता किंवा जेव्हा तुम्ही कार्य करायला समोर जाता तेव्हा निश्चितपणे जे कार्यकारी मंडळाचा त्यात थोडासा तरी वाटा असतो, मेहनत तुम्ही करता, पण त्याला जो पाठिंबा मिळतो, त्याला जे आशीर्वाद मिळतात ते निश्चितपणे कार्यकारी मंडळाचे मिळतात आणि ते सदैव आपल्या पाठीशी राहतील याची मी आमच्या संचालक मंडळातर्फे निश्चितपणे ग्वाही देतो. आपल्याकडे जसं आता मी सांगितलं त्यांनी की राष्ट्रीय पुरस्कार जे मिळालेले आजचे शिक्षक आहेत, कुलगुरू होऊन गेलेले आहेत लोक, राजकीय क्षेत्रात देखील काही बरेचसे लोक आहेत आणि असे याची जी विविधता आहे आमच्या या महाविद्यालयाची किंवा या संस्थेची, ती निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो मीराताई की न्यायमूर्ती भरत देशपांडे आता निवृत्त झाले, ते देखील CPBERAR education सोसायटीचे विद्यार्थी आहेत. आणि दुसरे आता निश्चित आत्ता जे नवीन हे झाले न्यायमूर्ती झाले सुशील घोडे साहेब, ते देखील आमच्या रवीनगर शाखेचे विद्यार्थी आहेत. तेव्हा अशी परंपरा या संस्थेला लाभली आहे, हीच परंपरा पुढे जावो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. आज मीराताई इथं आल्या आणि त्यांनी निश्चितच संस्थेचं पुन्हा गौरव केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचा आभारी आहे. आणि असंच आपलं प्रेम या संस्थेवर ठेवा, आमच्यावर विश्वास ठेवा, आपला अविश्वास कधी दाखवू नका आणि आपला विश्वास जो आहे तो आम्ही नेहमी करता कायम देऊ अशी मी आपल्याला ग्वाही देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
आज आपण सर्वजण आपल्या CPBERAR शिक्षण संस्थेला आदर्श शिक्षण संस्थेचा पुरस्कार मिळालेला आहे, त्या निमित्ताने आपण इथे जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि CPBERAR महाविद्यालयाचे CPBERAR शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकरावजी बनसोड, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माजी न्यायमूर्ती माननीय मीराताई खडतरकर, CPBERAR शिक्षण संस्थेचे सचिव श्री विजयरावजी कागभट, CPBERAR शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष.